नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Vita शहराच्या सुधारित नळ पाणीपुरवठा योजनेस आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली असून सत्याऐंशी कोटी रुपये योजनेच्या कामास प्रशासकीय मान्यता देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांच्या नेतृत्वाखाली vita शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांबरोबर आज सह्याद्री अतिथीगृहावर vita शहराच्या पाणी योजनेसंदर्भात विशेष बैठक पार पडली. या योजनेसाठी स्वर्गीय आमदार anil bhau babar यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली होती. या निमित्ताने त्यांचे vita शहराला पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण करण्याचे स्वप्न साकार झाले आहे. आज झालेल्या या बैठकीसाठी उद्योगमंत्री उदय सामंत, राज्याचा मुख्य सचिव सुजाता सौनिक, मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव श्री विकास खारगे, नगर विकास खात्याचे अपर मुख्य सचिव डॉक्टर के एच गोविंदराज, नगर परिषद प्रशासन संचालक वरिष्ठ मनोज रानडे, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि vita नगरपालिकेचे मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील, सुहास भैया बाबर, अमोलदादा बाबर, कृष्णात अण्णा गायकवाड, अमर शितोळे, संजय भिंगारदिवे, किशोर डोंबे, महेश दाजी कदम, भालचंद्र कांबळे, प्रवीण साठे, समीर कदम, सुधीर जाधव, रणजित पाटील, रोहित पाटील, विजय पाटील, महेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय आमदार anil bhau babar यांनी vita शहरातील सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. यापूर्वी दिनांक बावीस चार दोन हजार बावीस रोजी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली स्वर्गीय आमदार anil bhau babar यांची व नगरसेवकाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक पार पडली होती. स्वर्गीय आमदार बाबर यांनी सभागृहात ही याविषयी सातत्याने आवाज उठवला होता. युवक नेते सुहास बाबर व नगरसेवक अमोल बाबर यांनी आमदार बाबर यांच्या पश्चात या योजनेसाठी सातत्याने पाठपुरावा केला होता. त्यांच्या मागणीनुसार आज मुख्यमंत्री eknath shinde यांच्या अध्यक्षतेखाली या प्रश्नासाठी सह्याद्री अतिथीगृहावर सायंकाळी चार वाजता विशेष बैठक पार पडली. या बैठकीत मुख्यमंत्री शिंदे यांनी सुमारे सत्याऐंशी कोटीच्या vita शहराच्या सुधारित नळ पाणी पुरवठा योजनेस मंजुरी दिली आहे. राज्यस्तरीय नगरोत्थान महाअभियानांतर्गत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या माध्यमातून ही योजना राबवण्यात येणार आहे. सुमारे सत्याऐंशी कोटी अठरा लाख रुपये खर्चाच्या या योजनेत कृष्णा नदीवरून आणि टेंभू उपसा जलसिंचन योजनेतील वांझर बंधारा येथून असे दोन स्रोत असणार आहेत. योजनेत पहिल्या टप्प्यात दोन हजार पंचवीस पर्यंतची लोकसंख्या गृहीत धरून चार पॉईंट एकोणसत्तर दलघमी पाणी उपलब्ध करून घेतले जाणार आहे. यातून vita शहराची दैनंदिन बारा पॉईंट शहाऐंशी द ल लिटर पाण्याची गरज भागविता येणार आहे. vita शहराची दोन हजार पंचावन्न पर्यंतची एक लाख चार हजार तीनशे पस्तीस ही लोकसंख्या गृहीत धरून या योजनेचा आराखडा तयार केला गेला आहे. या योजनेअंतर्गत vita शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या घोगाव योजनेतील दुरुस्ती, पाईपलाईन बदलणे तसेच वाझर बंधाऱ्यातून नवीन स्रोत सुरू करणे, नवीन पाण्याची टाकी, अंतर्गत पाईपलाईन अशी कामे होणार आहेत.
या प्रश्नी स्वर्गीय आमदार anil bhau babar यांनी सातत्याने प्रयत्न केले होते. मुख्यमंत्री शिंदे यांनी ही योजना मंजूर करून विटे शहराला एक सुखद धक्का तर दिलाच आहे, शिवाय स्वर्गीय anil bhau babar यांना एक अनोखी आदरांजली वाहिली आहे. vita पाणीपुरवठा योजना अशी असणार. प्रस्तावित योजनेचा उद्भव वाझर या ठिकाणाहून घेण्यात आलेला आहे. या तलावाला टेंभू उपसा सिंचनचे फिडिंग आहे. प्रस्तावित योजनेत सात पॉईंट पाच किलोमीटरची ऊर्ध्व वाहिनी वाझर तलावापासून ते आळसंद जलशुद्धीकरण प्रकल्पापर्यंत प्रस्तावित केली आहे. त्याचप्रमाणे अस्तित्वातील योजनेमधील अठ्ठावीस किलोमीटर लांबीच्या ऊर्ध्व वाहिनीपैकी नऊ पॉईंट पंचावन्न किलोमीटर लांबीची पाईपलाईन बदलण्याचे प्रस्तावित केले आहे. दहा दशलक्ष घनमीटरचा नवीन जलशुद्धीकरण केंद्र प्रस्तावित केले आहे. प्रस्तावित योजनेत विविध व्यासाच्या शहात्तर किलोमीटरच्या वितरण वाहिन्या प्रस्तावित केल्या आहेत. प्रस्तावित योजनेत चार पॉईंट पंच्याहत्तर लक्ष लिटर क्षमतेचे मुख्य संतुलन टाकी प्रस्तावित आहे. तसेच विविध क्षमतेच्या चार उंच साठवण टाक्या प्रस्तावित केलेल्या आहेत. आळसंद जलशुद्धीकरण केंद्राच्या जागेवर सौर ऊर्जा प्रकल्प तसेच स्काडा आणि ऑटोमेशन प्रस्तावित केलेले आहेत. प्रस्तावित योजनेमध्ये शुद्ध पाण्याची पंधरा पॉईंट पाच किलोमीटरच्या ऊर्ध्व वाहिनी प्रस्तावित केलेली आहे. त्याचप्रमाणे शुद्ध पाण्याची बारा पॉईंट आठ किलोमीटरच्या गुरुत्व वाहिनी प्रस्तावित केलेली आहे. Bureau report, seven star news, Vita.